Manoj Jarange Patil यांनी नारायण राणेंवर जोरदार हल्लाबोल केलाय. राणेंच्या वयाचा मी आदर करतो, पण आता आमच्या विरोधात बोलाल तर सोडणार नाही, असा इशारा जरांगेंनी दिलाय.
शेवटची विनंती आता निलेश राणे साहेबाला, त्यांना नीट समजून सांगा, दुसऱ्या बारीने मी सोडित नसतो. हा, मी बघणारच नाही मग कोण आहे आणि काय आहे आणि केवढ्याचा आहे. त्यांचं वय आहे, मी त्यांचा आदर करतोय, मोठ्या किमतीचा माणूस आहे. आपल्यासारख्याच्या लेकराच्या तोंडातून शब्द जाऊन त्यांना डाग लागू नये. मग भावना समजत असले समजून घ्या, नसता मी पुरा पान उतारा करीत असतो, एक तो सोडितच नसतो मी. हा, कारण त्यांना आम्ही काहीही बोललेलो नाही. असं त्यांचं झालं 5 वेळेस, आणि 5 वेळेस आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही बोलू नका, पण त्यांना काय दम निघत नाही. त्याच्यामुळे शेवटची संधी, आणि ते निलेश राणे साहेबाला मुद्दा म्हणून सांगतोय मी हे की तुम्ही त्यांना सांगा, कारण आपल्या क्षमता आता ऐकून घेण्यात, ते उद्या जरी बोलले तरी सोडणार नाही. हो, आणि ते आत्ता एक घंट्याने बोलले तरी नाही सोडणार. आणि त्यांची ज्यांनी तयारी असणार खेटायची त्यांनी खेटायची तयारी मग आपली त्यांना. हां, ते जर मला चॅलेंज देत असले ना तर मग मी बी लय नमुना आहे, ते जवळपास त्यांना बऱ्याच जणांना माहिती आहे मग. हां, त्यांना बी माहिती आहे मग मी काय ते, मी बी मराठाचे ना मग. पण आपल्या आपल्यात आपल्याला अपमान नाही करायचा म्हणून मी आत्ता बहुत गप्प बसलेलो होतो. आम्ही तिसऱ्याला बोललो की तुम्ही लगेच मध्येच बोलायचं, तुम्हाला कोणी सांगितलं, तुम्हाला कोणी बोलायला सांगितलं? आम्ही तुमच्या विरोधात एक शब्द, तुम्हाला जर जातीचा एवढा स्वाभिमान आहे तर आम्ही जातीकडून बोलतो, त्या टायमाला तुम्ही आमच्याकडून बोलायला पाहिजे. आम्ही तिसऱ्याला बोललो की हे मध्येच पडत येत लगेच. आणि तुम्ही काय ठेका घेतला का? आणि तुम्ही मध्ये पडायला तुम्ही गुंड आहेत, आणि इथं सामान्य मराठी काय कच्चे समजेले काय तुम्ही मग?
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.